अभोणा पोलीस स्टेशन हद्दीत अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसया मोतीराम चौधरी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट प्रमाणे तारा देवाची पवार, दळवट, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. अकरा ऑगस्ट रोजी तारा पवार हिने अवैधरित्या विनापरवाना बेकायदा तारा किराणा दुकानातून लाकडी ड्रॉवरमध्ये तीनशे बावन्न काचेच्या बाटल्या प्रत्येकी एकशे ऐंशी मिलीलिटर मापाच्या सत्तर रुपये किंमत असलेल्या तसेच ओसी ब्ल्यू कंपनीच्या विदेशी दारूच्या एकूण चौऱ्याऐंशी सीलबंद काचेच्या एकशे ऐंशी एम एल मापाच्या दीडशे रुपये किमतीच्या बाटल्या असा एकूण सदोतीस हजार चारशे वीस रुपये किमतीचा माल अवैधरित्या विक्रीसाठी साठवून ठेवल्याच्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आला. अभोणा पोलीस स्टेशनचे अंमलदार S S Pawar, B U Bagul यांनी ही कारवाई केली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक एन ए रसाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.